क्या वा, चल भावा राईडला. तर ही अशी गळ्यातली स्ट्रीप सुद्धा मी बनवलेली आहे. हे आहे आपलं रिस्पेक्ट रायडर, त्याच्यानंतर Nitin Pashte सबस्क्रायबर फॅमिलीचं. आता मला थोडासा इमोशनल होत आहे.
आता मित्र नाही, हे सगळे परिवार झाले.
परिवार आहे सगळे, भाऊ आहेत सगळे, माहिती का?
Nitin Pashte हे तर मेन आहे, हा आता एक परिवार झालेला आहे.
मग अहो तुम्ही आमचे भाऊ आहे तुम्ही. मग
येस येस.
सेफ्टीचं महत्त्व गेल्या राईडला स्वतः म्हणजे जॅकेटवर आले होते, हुडीवर, पण त्यांना सुद्धा त्यांच्या सेफ्टीचं महत्त्व कळलं. लगेच दुसऱ्या राईडला बघू शकता त्यांचा अटायर. म्हणजे प्रत्येकाची सेफ्टी मस्त आहे. आईवडिलांसाठी आपण एकच असतो.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी पाहू शकता आपण ही जी डिसेंबरमध्ये जशी गेल्या वेळी आपण अलिबागची राईड केली होती कॅम्पिंगची, तशी ह्या डिसेंबरमध्ये दोन हजार पंचवीसच्या सरत्या वर्षी आपण केलेली आहे पावना लेकची राईड विथ कॅम्पिंग. आणि पाहू शकता आपला सबस्क्रायबर फॅमिलीचा जनसमुदाय. तर आपण आता इथून रामराम घेतोय आणि एकंदरीत कॅम्पिंगसुद्धा गेली, एकविराईचं दर्शनसुद्धा गेलं, पंचायतन मंदिर दर्शनसुद्धा गेलं. जर ते आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओसुद्धा बघा. आणि ही माझी सबस्क्रायबर फॅमिली सुंदर अशी वाढते आणि त्यासाठीच मी या राईडला आहे ना एक छोटंसं असं सबस्क्राईब सॉरी सरप्राईज ठेवलं होतं, जसं मी आधी तुम्हाला सांगितलं होतं. तर ऑफिशियली आपले मी रिबिन्स जे किचन रिबिन्स असतात ते प्रिंट केलेले आहेत. म्हणजे आपला रायडर कुठेही त्याची की लावून गळ्यात जेव्हा घालून जाईल तेव्हा समोरच्याला कळेल की हा बाबा कुठला रायडर आहे. कारण कधी बॅच त्याचा पडेल पण की किंवा घरची आपली चावी असेल त्याच्यासाठी सुद्धा आपण की बनवली आली आहे. म्हणजे आजूबाजूवाले पण विचारतील की हे काय आहे नवीन. तर हा असा छोटासा मी माझ्या पद्धतीने माझ्या बुद्धीने थोडासा विचार करून म्हटलं आपल्यासोबत ही इतकी फॅमिलीमधून माणसे येतात वेळ काढून, तर त्यांच्यासाठी काहीतरी गुडीज टाईप मी आता देतोय. तर सगळ्यांनी नक्की सांगा की हे कसं वाटेल तुम्हाला, ठीक आहे. तर आधी दाखवतो प्रेक्षकांना कसं आहे, तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर याच्यामध्ये ना आपण आपला आजपासून हॅशटॅग असतो ना प्रत्येक, तर आपला हॅशटॅग सगळ्यांनी वाचा.
चला भावा राईडला, चल भावा राईडला.
चल भावा,
क्या वा, चल भावा राईडला. आणि इथे आहे आपला Nitin Pashte सबस्क्रायबर फॅमिली. आणि इथे ना आपला क्यू आर कोड सुद्धा मी दिलेला आहे. इन केस तुमचा नवीन मित्र चॅनल सर्च करण्याच्या ऐवजी गुगलमध्ये जायचं, गुगलमध्ये लेन्स ओपन करायची, क्यू आर कोड स्कॅन करायचा, आपले व्हिडिओज तिथे येऊन जातील. तर हा अशा प्रकारे आहे आणि कलर सुद्धा आपण व्हायब्रंट घेतलेला आहे.
फ्लोरोसन टाईप कलर आहे.
आणि दुसरं दाखवतो तुम्हाला, तर ही अशी गळ्यातली स्ट्रीप सुद्धा मी बनवलेली आहे. हे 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 वाचा.
म्हणजे कसं आहे ना, प्रत्येकाने प्रत्येकाचा रिस्पेक्ट केला पाहिजे, भले तो रायडर असू दे नाही तो कोणी असू दे, एक आत्मसन्मान असला पाहिजे. भले आपण शिव्या बिव्या देतो पण एवढं मनामध्ये काय नसतं, बरोबर का नाही? हे आहे आपलं रिस्पेक्ट रायडर. त्याच्यानंतर Nitin Pashte सबस्क्रायबर फॅमिलीचं, त्याच्यानंतर इथे सुद्धा स्कॅनर दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा
जय भवानी.
चल भावा राईडला. आणि आता हे मी जे आपले साठ वयापेक्षा जास्त जे आपल्यासोबत येतात ना त्यांना इथे बोलवतो, जेवढे पण आहेत. हा या थोडे, हा हे आहेत आपले वय वर्ष साठ. आणि यांना कसं वाटतं?
तिसीत गेल्यासारखा.
टीसी मध्ये आल्यासारखं.
जवान.
मी माझं एकच म्हणणं आहे, आमचा छोटासा वटवृक्ष असाच भरत राहू दे आणि चलो ओके.
तर त्यांच्यापासून सुरुवात करतो. सगळ्यांनी टाळ्या. दुसरं टाळ्या
टाळ्या टाळ्या इथे.
आपले विनोद सर. तिसरे माझे जिमचे इन्स्पिरेशन, म्हणजे आज माझ्यासोबत सर आहेत, मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा. तर सर खूप खूप धन्यवाद, असेच तुम्ही यंग व्हा आणि असेच राईड करा. त्यानंतर आपल्या ग्रुपचे लीडर निशांत भाऊ, म्हणजे खूप अनुभवी आहेत, खूप अनुभव म्हणजे त्यांचा अनुभव इतका आहे ना, तुम्ही एका जागेवर नेलं तर त्या आजूबाजूच्या जागेला काय काय हे गुगलवर न बघता सांगतील,
सगळ्यात
एवढे ते फिरले,
एवढे ते फिरलेत. आणि हा अनुभव पुढे कामाला येणार. टाळ्या. त्यानंतर आमचे सांताक्लॉज म्हणू शकता, लवकरात लवकर पुढच्या राईडला गाजरचा हलवा आणतील, कारण त्यांचा गाजरचा हलवा खूप फेमस आहे, तर आपल्या सगळ्या मंडळींना भेटला पाहिजे. आणि आमच्या सांताक्लॉज आमचे हे कॉमेडियन आहेत. टाळ्या.
Thank you.
आता
संगीतच्या बरोबर कॉमेडी व्हायला पाहिजे होती.
बरोबर, तर आता मी यांना विनंती करतो तुम्ही सगळ्यांनी डिस्ट्रीब्यूट करा सगळ्यांना, ठीक आहे. दोघांनी हे द्या आणि दोघांनी हे द्या. आणि आपले विश्वनाथ भाऊ त्यांना आपण विसरून कसं चालेल,
नाही नाही, राहू द्या
नाही, बिलकुल नाही. आपले हिमॅन आहेत,
हे तुम्ही वाटा,
आता,
आपले हिमॅन आहेत,
तुम्हाला हे वाटायचं इकडे या.
हो राहू द्या. हा देतो ना.
आपले हिमॅन आहेत.
तर आपल्या संपूर्ण फॅमिलीतले म्हणू शकतो एक इन्स्पेक्टर असे दिसणारे आणि भार भारदस्त व्यक्तिमत्व असणारे आपले विश्वनाथ भाऊ साहेब, तर खूप खूप आल्याबद्दल धन्यवाद. तर त्यांच्याकडे आपण कामगिरी देतो. हे आपले जे बॅचेस काही जण नव्हती आली त्यांना द्या आणि तुम्ही सुद्धा घ्या.
खरं तर मी कालच येणार होतो, परंतु ड्युटीमुळे यायला भेटलं नाही. आणि गेल्या वर्षी जे कॅम्पिंग होतं ते एकदम जबरदस्त, म्हणून यासाठी मी येणार होतो पुन्हा.
हां
त्याचं बेल्ट नीट कर ना, बेल्ट.
आणि नितीन भाऊंचे कॅम्पिंग वगैरे आणि जे काही राईड्स असतात ना, खूप जबरदस्त असतात आणि त्यांच्याकडनं भरपूर काही शिकलो. गेल्या वर्षी, ह्या वर्षीच आम्ही उज्जैन केलं ना, हां, ते नितीन भाऊंना आम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन भेटली होती, त्याबद्दल thank you.
हां आणि जाता जाता आपल्यासोबत आहे ना पहिल्यांदा आलेले आहेत या दोन भाऊ, एकच मिनटं, ते वाटून घ्या. तर यांना विचारूया, हे एकाच घरात राहणारे दोन भाऊ आपल्यासोबत ॲज अ पिलियन आणि रायडर म्हणून आलेले आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही व्हिडिओज बघता आपले आणि त्यामार्फत तुम्ही पहिल्यांदा आपल्या फॅमिलीबरोबर आलेला आहात.
खूप मजा आली, खूप म्हणजे खूप मजा आली. माझी तर एकदम एकदम म्हणजे एकदमच फर्स्ट राईड आहे. असं नाही की पहिली कुठे राईड केले वगैरे नाही, पण मी नितीन भाऊंचे व्हिडिओ बघून बघून बोलो नितीनला ह्या वेळेला यायचंच यायचं आणि आलो. तर मग फक्त मग म्हणजे मजा मजाच केली फक्त बस.
धन्यवाद. तुम्हाला कसं वाटलं?
मी फक्त यूट्यूबवरती बघत असतो रायडर्सचे प्रोग्राम, <clears throat> पण यावेळेला बघून मी स्वतःहून जाऊन एन्जॉय घेतो, पण खूप मजा आली.
निलेश चव्हाण. तर आपल्यासोबत निलेश सुद्धा पहिल्यांदा आलाय, तर त्याला सुद्धा एक्सपिरियन्स विचारूया.
ॲक्च्युली माझी लाईफमध्ये पहिल्यांदाच मी एवढ्या मोठ्या लांब ट्रिपला आलो आहे आणि रायडिंग तर मी कधी केली नव्हती, फक्त यूट्यूबला दादाच्या मी व्हिडिओ बघितले, खूप जणांच्या यूट्यूबला व्हिडिओ बघत असतो. आणि मी दादाला विचारलं की दादा मी येऊ का, तो बोलला चल बाबा मी मी घेऊन जातो तुला. तर ॲक्च्युली मला प्रत्येक जणांचं मी रिस्पेक्ट करतो, ती सुद्धा मी माझं वय किती छोका मी पंचवीस सव्वीस वर्ष वयाचं मी, आणि प्रत्येक आज साठ वर्षाचे जे काका आहेत सर आहेत ते पण माझे रिस्पेक्ट करतात. पण ॲक्च्युली हे मला खूप आवडलं आणि पहिल्यांदाच राईड केल्या अस्मरण म्हणजे आयुष्यामध्ये पहिल्यांदाच राईड केला आणि खूप आनंद आला मला.
हम्म.
Thank you.
धन्यवाद. असाच आपला फॅमिली वाढली पाहिजे. तर म्हणजे आपल्यासोबत दुसऱ्यांदा आलेत राईडला, तर त्यांना विचारूया त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे.
कॅम्पिंगचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, पण मला नितीन दादावरती भरोसा होता की सगळं मॅनेजमेंट प्रॉपर असणार आहे, त्यामुळे आम्ही या राईडला आलो आणि आम्ही खूप मजा केली. म्हणजे अ, इथे आल्यापासून डी जे नाईट वगैरे झालं, जेवण वगैरे पण एकदम मस्त होतं आणि बाकीचे जे रायडर्स आहेत त्यांच्यासोबत राईड करून खूप मजा आली. त्यांनी जे एक्सपिरियन्स शेअर केले आमच्यासोबत ते त्याच्यातून आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं. खूप अ, काही जणांनी आम्हाला रायडिंग कशी करावी किंवा कुठे कसं फिरावं, काय सिच्युएशन आले त्याबद्दल थोडं नॉलेज दिलं, ज्याच्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडली.
हां हां
आणि अ, या ग्रुपमध्ये यायचा हाच एक फायदा आहे की तुम्हाला सगळ्या वयोगटाचे अ, माणसं मिळतील इथे, तर तुम्ही नक्की या राईडला येण्याचे ट्राय करा.
भावा तुला कसं वाटलं?
ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता. दादासोबत माझी दुसरी राईड आहे. कॅम्पिंगची माझी पहिल पहिला एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामुळे काय होतं, रात्री थंडी भयंकर, त्यामुळे काय बोलतात टेंटमध्ये तरी एवढी थंडी वाजली नाही, पण मजा आली खूप जास्त. डी जे नाईट पण चांगली झाली, जेवणही झालं चांगलं आणि रात्री मजाही खूप केली आम्ही त्याबद्दल.
तर धन्यवाद, असेच आमच्याशी कनेक्टेड राहा.
नक्कीच.
आणि आपले विशाल भाऊ कुठे आहेत? विशाल भाऊ हा, तर गेल्या हरिहरेश्वरच्या राईडला जो किस्सा झाला तो मी सांगितला होता, तर आता विचारूया, यांनी दीड राईड गेले.
दीड राईड केले.
<laughs> तर तुमचा सांगा थोडक्यात अनुभव.
नाही, माझा अनुभव हरिहरेश्वरचाच खूप चांगला होता. उलट अं, ती राईड अर्धवट राहिली गाडीमुळे, त्याच्यामुळे मला पूर्ण राईड करता आली नव्हती. आणि दुसरं कसं आहे, पहिली राईड असून सुद्धा आज मी दुसरी राईड आहे, फक्त येतानाच होतो जास्त, पण असं वाटलं नाही की ही लोक मला गेल्या राईडलाच भेटले आहेत किंवा काय.
बरेच जण आहेत ज्यांच्याशी असं वाटलं की वर्षानुवर्षाची ओळख आहे. नितीन पण असा प्रत्येक वेळेला काय कसं चाललंय काय नाही. त्यामुळे हे फक्त रायडिंगचा एक्सपिरियन्स नसतो, पण जी आपण कम्युनिटी बनवतोय ना ती पण खूप चांगली असते. आणि त्याच्यामुळे ना नक्की या आणि तुम्हाला तो एक्सपिरियन्स अविस्मरणीय असणार आहे, हे मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो माझ्या एक्सपिरियन्सवर.
बरोबर. आणि तुम्ही माहिती आहे एकविरा मंदिरात बोललेला, तुमच्या आईने काहीतरी एक सांगितलं होतं, ते जरा शेअर करा.
येस. हां, ते मी शक्यतो जास्त मंदिरं बिंदिरं फिरत नाही, मोस्टली बाहेर फिरणं बिरणं होतं. पण ज्या वेळेला मी यावेळेला निघालो त्यावेळेला घरी आईने विचारलं की कुठे कुठे जाणार आहे, तर मी सांगितलं हे मंदिर करणार आहे, ते मंदिर करणार आहे. आईने बोलले देवाने तुला चांगला माणूस शोधून दिला जो तुला सगळी मंदिरं फिरवतो आता.
<laughs> नाही, हेच हेच आपलं काय म्हणतात, हीच जे काही कमावलं गमावलं ना ते हेच आहे, बाकी काय नाही. तर आपल्यासोबत बोटिंग शिपवर ना, नाही नाही ये, तर आपल्यासोबत असा सुद्धा रायडर आलाय जो आपले व्हिडिओज शिपवर काम करत असताना पाहतो आणि त्याला आपल्यासोबत राईड करायची खूप इच्छा होती आणि फायनली तो आलाय. त्याला कॅमेरा शाय आहे तो, पण त्याचे फॉलोअर्स फॉलोअर्स पन्नास हजार आहेत.
तो बोलणार नाही, मोठा माणूस आहे बाबा एकदम.
आओ आओ भाईजी, हा चल भाऊ थोडक्यात
एक्सपिरियन्स खूप चांगला होता. ॲक्च्युली मी कधी ग्रुप राईड करत नाही, गेलो तर एकटाच जातो सर्वीकडे, पण आज पहिल्यांदा ग्रुप राईड केली नितीनसोबत, मजा आली, धमाल आली. टेंटचा एक्सपिरियन्स पण पहिल्यांदा घेतला, खूप छान. भावाला असाच सपोर्ट करा, मस्त करतोय, खूप मेहनत घेतोय आणि खूप छान करतोय. आणि सर्वांना यांना एकत्र करण्याचं काम एका माणसाने केलं आहे. नक्की सबस्क्राईब करा. टालिया.
चला तुम्ही
एक अनुभव सांगतो तुम्हाला. आम्ही जे काही रेवदंड्याला आपण जी राईड केली होती आणि जो सबस्क्राईब ग्रुप तयार केला होता, त्याच्यानंतर एक आमची फॅमिली तयार झाली. तो दुसरा ग्रुप आहे नितीन भाऊंचा, मुसाफिर ट्रॅव्हलर ग्रुप आहे. आणि भाऊंमुळं आज एक चांगली अशी फॅमिली आमची तयार झालेली आहे. त्यामुळे खरोखर खूप छान वाटतं की एक आम्ही सगळे मित्र होतो, पण आता सगळे भावासारखे राहतो. धन्यवाद भाऊ, खरोखर.
छान छान. चला निघूया. आणि रमेश भाऊ, जसं मी म्हणतो ना, आता मला थोडासा इमोशनल होत आहे.
काय करणार, तुम्ही आम्हाला भेटून दिलं एवढ्या सगळ्यांना मग, आणि कुठून कुठं आम्ही फिरत असतो तुमच्यामुळे.
आता मित्र नाही, हे सगळे परिवार झाले.
परिवार आहे, सगळे भाऊ आहेत सगळे.
Nitin Pashte हे तर मेन आहे, हा आता एक परिवार झालेला आहे.
मग अहो, तुम्ही आमचे भाऊ आहेत तुम्ही. मग आणि आपला परिवार असाच मोठा व्हावा.
आणि जसं मी म्हणतो की से सेफ्टीचं महत्त्व, गेल्या राईडला स्वतः म्हणजे जॅकेटवर आले होते, हुडीवर, पण त्यांना सुद्धा त्यांच्या सेफ्टीचं महत्त्व कळलं.
Yes yes yes.
लगेच दुसऱ्या राईडला बघू शकता त्यांचा अटायर. म्हणजे प्रत्येकाची सेफ्टी मस्त आहे. आईवडिलांसाठी आपण एकच असतो.
हॅलो रायडर्स, कुठे कॅमेरा?
फोकस करो.
कॅमेरा खूप महत्वाचा, कारण या कॅमेऱ्यामुळेच कळतं आम्ही कुठे जातोय, काय करतोय.
हम्म.
हा, सो कॅमेरा खूप महत्वाचा. प्रत्येक राईडला एक तरी यूट्यूबर किंवा ते पूर्ण आपला ग्रुपचा व्हिडिओ बनवणारा एक तरी असावा. आमच्या ग्रुपमध्ये भरपूर आहेत, तर आमच्या ग्रुपबद्दल तर तुम्हाला सांगतो.
झाले आता रे, हा एक एक रेडी झालेत.
तर सगळ्यात पहिला आम्ही भेटलो होतो तामिनीला, राईट?
हा
हां, तर तेव्हा आम्ही ना कोणी कोणालाच ओळखत नव्हतो, सगळे आमच्यासाठी ना नवीन होते, अगदी नवीन चेहरे. पण नंतर असं झालं की आजच्या तारखेला आमचा अठ्ठावीस का एकोणतीस रायडर्सचा एक ग्रुप आहे.
हम्म.
सेपरेट मी म्हणत नाही, कारण याचं सगळं क्रेडिट जातं नितीनला. तर नितीनमुळे आज आमचा खूप मोठा ग्रुप आहे. आम्ही खूप राईड करतो, खूप फिरतो आणि घरी तर इतक्या शिव्या खातो ना,
<laughs> त्याचं इनडायरेक्टली क्रेडिट कुठे ना कुठे माझ्या पारड्यात पडत असेल.
हा थोडस
<laughs> नाही, क्रेडिट क्रेडिट
क्रेडिट. तर आम्ही जिकडे जिकडे जातो ना तर त्याचं संपूर्ण क्रेडिट जातं नितीन रावांना. आज आमच्यामध्ये जो ग्रुप आहे आमचा तो इतका एक एकजीव म्हणतो ना आपण, तसं आहे. म्हणजे आम्ही एकमेकांना ओळखतोय, आत्ता ओळख झाले असं काही नाही, फार पूर्वीपासून जी ओळख आहे अशी आम्ही राईड करतो. तर आमच्या ग्रुपमध्ये आमचे अध्यक्ष आम्ही नेमलेत राहुल तनपुरे, ते आमच्या ग्रुपचे अध्यक्ष आहेत.
हम्म.
या हे राहुल तनपुरे हे आमचे अध्यक्ष आहेत ग्रुपचे.
चुकत चुकत शिकतायत आणि सगळ्यांचा सपोर्ट असाच आहे त्यांच्या मागे सुद्धा, कारण कोणीच शिकून आलेला नसतो, प्रत्येक जण शिकतोच आहे.
चुकत चुकत शिकतायत नाही.
आणि हा ऑलरेडी ग्रुप पार्ट टू आहे Nitin Pashte तसं म्हटलं
तर आमचा जो काही राईडचं प्लॅनिंग असेल ते सगळं यांच्याकडे असतं आणि मग हे सांगणार कोणी कोणा कुठे काय करायचंय. फॉर एक्झाम्पल आम्ही आता पळसदरीला गेलो होतो, तर तिकडची माहिती ज्याला असेल ना त्याने ते सगळं प्लॅनिंग करायचं. तर आम्ही आमच्या विश्वनाथ दादांना सांगितलं होतं, खूप छान प्लॅनिंग करतात. उज्जैनसाठी आम्ही गेलेलो होतो, आता आपल्या ओळख झाली होती गोखले सर, म्हणजे आम्हाला असं म्हणायचं की हे जर आमच्याबरोबर नसते ना तर आमची राईड अशक्य होती, कारण आम्हाला भरपूर प्रॉब्लेम फेस करावे लागले.
एक एक एमपीत गेला असता, एक युपीत गेला असता, एक राजस्थान गेला.
हो, आणि उरलेले परत घरी आले असते.
आणि आमच्याबरोबर आणखीन एक होते आमचे राजेश दादा, जे आज आले नाही आहेत
नाही नाही, मस्त.
आले नाही.
राईडला त्यांच्या काही कारणास्तव, तर ते ते आम्ही त्यांना नियोजन सगळं त्यांच्याकडे दिलं होतं. आणि मी कॅशियर आहे ग्रुपचा, तर तुम्हाला कोणालाही यायचं असेल आमच्या ग्रुपमध्ये येऊ शकता.
म्हणजे ह्यांची स्वतःची बँक आहे, कॉपरेटिव्ह बँक, त्याच्यात पैसा गोळा जमा करायचा बस बस.
हां, फक्त आमच्याबरोबर येताना घरी शिव्या खाण्याची तयारी ठेवायची.
आणखी दोन तीन जण सुट्ट्या आहेत, त्यांना मी विसरलो नाही पाहिजे. तर इथे आहे आपला सागर भाऊ, जो आपल्यासोबत हरिहरेश्वरला आलेला आणि ट्रस्ट देऊन, अरे सॉरी, द्वारकाधीश मंदिराला आला होता. तर कसं वाटलं तुला? हा, आणखी त्याच राईडला ना हेमंत भाऊ सुद्धा आला होता.
मला चांगलं वाटलं.
तर त्यांचे एक्सपिरियन्सेस विचारूया.
खूप छान वाटलं. नेक्स्ट टाइम पण येऊ. मी लास्ट टाइमला आलो होतो तेव्हा असं वाटलं की म्हणजे मी पहिले कधी राईड केली नव्हती, फर्स्ट टाइमच केली. मी बघायचो माझी गाडी छोटी सी सी आहे, तुला जाऊया नाही जाऊया. मी यांची व्हिडिओ बघितली, मग ती मोरे भाऊंची गाडी बघितली, माझी गाडी सेम त्यांची पहिल्यासारखी गाडी होती. मी तेही बोलले हे गाडी काढतात तर मी पण काढली पाहिजे ना. तर मी नितीन भाऊला मेसेज वगैरे केला ग्रुपच्या, मग ग्रुपला ॲड झालो. मग तेव्हा त्यांच्या ॲड झालो त्याच दिवशी त्यांचा विरारचा प्लॅन बनला. मी बोललो चल भाई निक्यावर पूछ पूछ. मग तिकडे विरारला गेलो, शॉर्ट शॉर्ट राईड होती, तिघा चौघं जण आलो होतो आम्ही, तिथे झालो. मग तेव्हाच त्यांचा प्लॅन होता या पावना लेकचा, पावना लेकचा प्लॅन होता. मग बोललो आपण जाऊया, मग जाऊया. तर आम्हाला खूप, मला तर खूप आनंद आला. नेक्स्ट टाइम तर मी नक्की येणार आहे. बाकी आता
हेमंत कसं वाटलं?
खूप छान वाटलं. मी कधी ग्रुप ग्रुप राईड केली नव्हती, आता पहिल्यांदा केली, त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि ते डॅमची मजा घेतली खूप.
हा, हेमंत असा कमी बोलतो पण आंघोळ्या डुबक्या लय मारला त्यांनी. आणि अं, अं, श्रीकांत नाही श्री श्रीकृष्ण सॉरी, यांचं नाव खूप सुंदर आहे, प्रत्येक वेळेस मी श्रीच म्हणतो. तर अं, कसं वाटलं?
ही राईड खूप मस्त होती, कारण पावना लेकचा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि नितीन बरोबरची माझी सेकंड राईड आहे. खूप मोठ्या ग्रुपमध्ये आल्यामुळे खूप मजा आली आणि बोटिंगचा एक्सपिरियन्स पण मस्त होता. ड्रोन शॉट्स वगैरे खूप छान आलेत. Excited to see your next YouTube video. Thank you thank you
Thank you. आणि कोण चुकलं माकलं आहे?
बेस्ट कर्मचारी,
बीएसटी कर्मचारी,
बीएसटी कर्मचारी.
नेक्स्ट टाइम मी आलोय तुमच्या याला रायडिंगला, मजा आली. त्यामुळे आता दरवेळी आम्ही येण्याचा प्रयत्न करू. घराच्या काय प्रॉब्लेम ना पण यायचा प्रयत्न करू आणि असेच एन्जॉय करत राहू दरवेळेस.
नक्की नक्की नक्की. हा पण भाऊ आहे ना सुरुवातीपासून थोडासा मागे पुढे मागे पुढे पण आला, मला बरं वाटलं.
नितीन सोबत माझी दुसरी राईड आहे. अं, पहिली राईड मी इकडे गेलतो कोथळीगड.
कोथळी गडला ॲडव्हेंचर केलं होतं.
राईडला निघण्यापासूनचा अनुभवच वेगळा असतो. म्हणजे एकदा तुम्ही निघला ना म्हणजे तुम्ही एक वेगळ्या दुनियातच निघून जाता आणि घरचे एकदम सुखरूप वगैरे असतात आणि छान वाटतं जेवण.
स्नेहल, एका भावाला घरी ठेवून हा फसवून आलाय. आणि मी आत्ताच सांगतो, नेक्स्ट राईडला जर याचं जॅकेट नसेल तर याला नो एंट्री आहे.
नाही, सध्या तरी मला ही राईड खूप छान वाटली. तिसरी राईड आहे नितीन सोबत आणि आधी पण इथेच आलेलो इथेच आलेलो आम्ही आधी आणि आणि त्यावेळी आम्ही फक्त भटकलेलो इकडे, पण त्यानंतर बोलले की राईड विथ कॅम्पिंग तुम्ही त्यावेळेस बोलत होता. मग त्यानंतर आलो. आता नेक्स्ट राईडला नवीन जॅकेट, नवीन बाईक पण असेल.
क्या बात आहे, टाळ्या.
त्यावेळची गंमत सांग ना, एकाला शोधला दुसरा हरवला.
हो, ती रायगडला रायगडला.
भले मी हा व्हिडिओ मोठा होतोय आणि सगळ्यांचा वेळ घेतोय, सगळे गेअरअप आहेत, पण कसं आहे ना, हा मुवमेंट परत येणार नाही, कारण आता सगळे घरी सुटले की ते सुटणार आता पटापट. तर अं, त्या राईडला असं झालं होतं ना, पोलादपूरच्या एक भाऊ आधी हरवला होता, त्याला कसा बसा शोधून आणला, त्याच्यानंतर दुसरा भाऊ हरवला आणि हे या या दोन्ही भावांना म्हणजे जुळे भाऊ आहेत. एका बाजूला एक ठेवाल ना तर स्नेहल कुठला आणि हर्षल कुठला ते तुम्ही विसरूनच जाल. तर अशी खूप गंमत येते यांच्याशी आणि मन खूप मोठं आहे, कारण कोण काय बोलेल तर भाऊ कधीच मनावर घेत नाहीत. तर याचं कौतुक झालंच पाहिजे, कारण अशी व्यक्ती आहे ना कमी असते की ज्याला बोललं की त्याला राग नाही. Thank you. आणि जयू, जयूचं सुद्धा यूट्यूबचं चॅनल आहे, तो सुद्धा आगरी कोळी भाषा, त्याची भाषा आहे ना वेगळी आहे. त्याचे व्लॉग्स तुम्ही बघा, एकदम वेगळ्या टोनमध्ये ऐकल्यासारखे वाट वाटतील आणि तो त्याची बोली भाषा जपतोय ना, हे मला खूप छान वाटतं. तर आपल्या फॅमिलीबद्दल पण सांग थोडंसं.
आपली फॅमिली एकदम खूप छान आहे.
नाही नाही थांबा, त्या त्या भाषेत. हा, कौरी कौरी मजा आयला ना तुला.
आता इथे आले ना, अशी मजा आली ना मला, एक नंबर. काल यायला मला जमला नाही मला, पण काय आता सुट्टी नव्हती मला, पण काय करू. तर रात्री मला कोणाला राहुल भाऊला मी कॉल म्हणजे टेक्स्ट केलं मेसेज, तुम्ही जाणार आहात का उद्या? मग मी ठरवलं रात्री रात्री चला मग सकाळी निघू. मग आलो इकडं.
च्या असला काढली गाडीनं मारली हँडलला, आलो इकडं. तर चला मंडळी, फायनली आता घेतोय रामराम.
कॅमेरामॅनचे आभार कोण मानणार?
अरे हा,
हा, कॅमेरामॅनचे आभार तर मानायला लागतील की नाही?
बिहाइंड the camera कोण आहे?
सर्व जो कॅमेरामॅन केलं त्याचं नाही करणार तुम्ही?
आता कॅमेरा तर दे इकडे.
नाही नाही, करावं तर लागेल त्याचं. हा, त्याचं तर करावंच लागेल. नाही नाही, कॅमेरामॅनचं करावं लागेल, एवढा त्यांनी सपोर्ट केलाय.
म्हणजे कसं असतं ना, प्रत्येक प्रत्येक सक्सेसफुल नवऱ्याच्या पाठी बायको असते, तसा प्रत्येक कंटेंट क्रिएटर असेल किंवा कोणी फिरणारा असेल तर त्याच्या मागे ना कोणीतरी सपोर्टर असतो. सपोर्टर असल्याशिवाय जे साईडचे व्ह्यू असतात ना ते कधीच येत नाहीत. कारण मी बोलतोय तर मी स्वतःला कॅप्चर नाही करू शकत प्रॉपर, प्रत्येक वेळी स्टँड नाही लावू शकत. तर मी असं नाही म्हणेन, पण ह्याला सुद्धा फिरायची खूप आवड आहे. तर खूप खूप धन्यवाद योगेश दादा, कसं वाटलं तुम्हाला कॅम्पिंग करून?
एकदम अशी एवढी मजा आली ना, जाम मजा आली, भरपूर खूप.
तर मंडळी फायनली रामराम घेताना, रामराम म्हणजे अजून थोडीशी राईड बाकी आहे. तर सगळ्यांसोबत बोलूया, फिरताय ना, फिरायलाच पाहिजे. हे जग खूप सुंदर आहे, या जन्मी तरी आपल्या दोन्ही डोळ्यांनी बघायलाच पाहिजे. चला, आणि आपला हॅशटॅग वन टू थ्री, चल बाबा राईडला.